त्याचे उत्तर देतील.
ऐकून घ्या ना अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. पन्नास वर्ष यांचे राज्य होतं, पन्नास वर्ष अध्यक्ष महोदय यांचे राज्य होतं. आणि ऐकून घ्या,
खोपडे साहेब, विचारा प्रश्न.
हा स्पेसिफिक प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न विचारतो.
मंत्री महोदय, उत्तर द्या आपण.
पक्षाचा संबंध नाही या ठिकाणी, पक्षाचं नाव घेण्याचं काही कारण नाही. ती रिंग रोड सुद्धा त्यावेळेला काँग्रेसच्या काळात बनलेली आहे, अध्यक्ष महोदय.
हा, उत्तर घेऊ द्या ना खोपडे साहेब, उत्तर घेऊ द्या, परत बोला.
राजीव गांधी नगर कळमना मार्गाचा हा महत्त्वपूर्ण हा उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलाला आमचे नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी तीनशे पाच कोटी रुपये सी आर एफ फंडातून त्या ठिकाणी दिले आहे आणि त्या उड्डाणपुलाच्या एका भागाचं एक भाग सुरू बी झाला आहे आणि दुसरं टर्निंग पॉईंटमध्ये काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी आलेल्या आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, त्यावेळेस जेव्हा हा ड्रॉइंग बनत होता त्यावेळेस आम्ही स्वतः सूचना केली होती, साईडवर आर्किटेक्ट बी होते, मुख्य अभियंता होते, अधीक्षक अभियंता होते, कार्यकारी अभियंता होते.
खोपडे साहेब, प्रश्न घ्या आपण.
सांगतो सर, डिटेलमध्ये मंत्री महोदयांना बी माहीत पडलं पाहिजे, कारण नितीन राऊत साहेबाले बी माहीत आहे, आम्ही लहान असताना ते बी अनेक वेळा त्या ब्रिजवर ब्रिजवरून गेले, खालतून गेले असाल, घंटा दोन दोन घंटे आम्ही त्या ठिकाणी थांबत होतो.
प्रश्न प्रश्न घ्या.
आणि जेव्हा आमची जेव्हा सरकारमध्ये जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यामध्ये हा विषय घेतला होता, कारण हे ब्रिज बनवणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून गडकरी साहेबांनी तीनशे पाच कोटी रुपये सी आर एफ फंडातून त्या ठिकाणी दिले. आणि म्हणून माझी नितीन राऊत साहेबांना विनंती आहे का आज आपण या ठिकाणी बोलत आहात, आपण अनेक वर्ष काँग्रेस सरकारमध्ये मंत्री राहिले, अनेक वर्षापासून आपण आमदार आहे, आपल्या निर्वाचन क्षेत्रातला तो ब्रिज आहे, परंतु आपण आजपर्यंत त्या ब्रिजसाठी काहीच केलं नाही. आणि म्हणून गडकरी साहेबांनी नागपूर शहराच्या जनतेच्या हिताच्या दु-, दु-, दृष्टिकोनातून, अरे ऐकून तर घ्या, अरे ऐकून तर घ्या, अरे अध्यक्ष महोदय जरा ऐकून तर घ्या, ऐकून घ्या ना अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
खोपडे साहेब, आपण प्रश्न विचारा, मंत्री महोदय त्याचे उत्तर देतील.
पन्नास वर्ष यांचे राज्य होतं, पन्नास वर्ष अध्यक्ष महोदय यांचे राज्य होतं. आणि ऐकून घ्या, असा आहे, काँग्रेसवाल्यांनी जरा ऐकण्याची क्षमता बी ठेवली पाहिजे, काँग्रेसवाल्यांनी ऐकण्याची जरा क्षमता बी ठेवली पाहिजे.
खोपडे साहेब, प्रश्न विचारा आपण, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न.
हा स्पेसिफिक प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न विचारतो.
मंत्री महोदय, उत्तर द्या आपण. मंत्री महोदय,
या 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 नितीन राऊत साहेब, आपण पन्नास वर्ष काही केलं नाही.
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष
अध्यक्ष महोदय, ज्या अ, ब्रिजच्या बाबतीमध्ये
मंत्री महोदय उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, परत देतो तुम्हाला संधी.
मान्य नितीन राऊत साहेबांनी आणि मान्य खोपडे साहेबांनी तो उल्लेख केला
राऊत साहेब आपल्याला संधी देतो, फक्त उत्तर घेऊ. आपल्याला संधी देतो, फक्त उत्तर घ्या आणि मग
की दोन अ, ब्रिज अध्यक्ष महोदय
बर ठीक आहे.
या ठिकाणी.
मंत्री महोदय त्यांची हरकत आहे.
महोदय, या ठिकाणी माझी हरकत अशी आहे की हा कोणत्याही पक्षाचा संबंध नाही. या ठिकाणी पक्षाचं नाव घेण्याचं काही कारण नाही. आणि उरला प्रश्न नितीन राऊतनी काय केलं, अध्यक्ष महोदय, ज्या रिंग रोडवरील ब्रिजची गोष्ट करतात, ज्या ब्रिजला जोडण्याचं बा-, या ठिकाणी मांडलं आमच्या सन्मान्य सदस्य महोदयांनी, तो ब्रिज सुद्धा काँग्रेसच्या काळामध्ये विलासरावजी देशमुख असताना त्या ठिकाणी बनवण्यात आला अध्यक्ष महोदय. ती रिंग रोड सुद्धा त्यावेळेला काँग्रेसच्या काळात बनलेली अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, याच्यापूर्वी जो दहा नंबर त्या ठिकाणी कमाल चौकातला जो ब्रिज जात होता यांच्या मतदारसंघाला जोडणारा, तो सुद्धा काँग्रेसच्या सरकारने बनवलेला होता अध्यक्ष महोदय. त्यामुळं पक्ष म्हणून कोणतं नाव न घेता, मी तर घेतलं नाही त्या ठिकाणी, मला माहिती आहे की आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींनी निधी दिला आणि निधी देऊन त्या ठिकाणी निधी देऊन त्या ठिकाणी त्या ब्रिजचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. मुद्दा या ठिकाणी टेक्निकल आहे अध्यक्ष महोदय. जरी आम्ही टेक्निकल नसलो, आम्हाला जर टेक्निकल समजत नसलं, परंतु डिझाईन चुकली हे तर समजतं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय. त्यामुळं या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला. म्हणून माझी सन्मान्य सदस्य आमच्या मित्राला विनंती आहे की तुम्ही पक्ष काढू नका या ठिकाणी, विकासाच्या बाबतीत पक्षाचा संबंध नसतो.
ठीक आहे, मंत्री महोदय उत्तर द्या आपण. मंत्री महोदय घेऊ, अहो उत्तर घेऊ द्या ना खोपडे साहेब, उत्तर घेऊ द्या, परत बोला, परत बोलायला संधी देतो. अहो परत उत्तर घ्या.
साहेबाकडून अपेक्षा होती का ते या सभागृहामध्ये गडकरी साहेबाचे अभिनंदन करतील. नंबर एक, या या डिझाईनमध्ये जे काही